हं, करतो.
माझा भाऊ सागर अंकुश वडापुरे यांनी शनिवारी दोन तारखेला आत्महत्या केली गळफास घेऊन. तर हा सुवर्ण पतसंस्थेमध्ये वसुली अधिकारी म्हणून काम करतो तसेच त्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करतात. तसंच त्याच्यावरती चोरीचा आरोप करण्यात आला. पण त्यांनी अ, चोरीचा आरोप न अ, चोरीचा आरोप करण्यात आला. आणि दुसरा असा विषय म्हणजे त्याच्यावरती सावकारकीचा पण अ, त्याच्यावर आपलं याजाने पैसे घेतल्याचा पण आरोप करण्यात आला होता. तसं त्यांनी काही केलेलं नव्हतं. त्यांनी वारंवार मला येऊन घरी सांगितलं होतं की मी असं काही केलेलं नाही, पण तरी सुद्धा त्याच्यावरती एवढा दबाव आणण्यात आला. तो मला वारंवार सांगत होता की माझ्या असा एवढा दबाव आणलाय, मी आत्महत्या करील म्हणून.
कुणाचा दबाव होता?
राजकीय पुढाऱ्याचा दबाव होता गावातल्याच मोठ्या.
काय नाव काय त्या पुढाऱ्यांचं?
दशरथ डोंगरे, परवीन बाया डोंगरे, सुनंदा डोंगरे आणि त्यांची बहीण
सुनीता बोंग.
सुनीता बोंग.
तिने घरी येऊन दमदाटी केली, शिवीगाळ केली
केली.
एक तारखेला ती दुपार चार वाजता घरी आली होती. तिने येऊन तिला दमदाटी केली आणि व्याजाची पैशाची मागणी केली होती.
त्यावेळेस मग तुम्ही Indapur पोलीस स्टेशनला येऊन तक्रार का दिली नाही?
कोणच्या वेळेस?
नाही ना तक्रार द्यायला म्हणजे दुसऱ्या दिवशी ते दुसऱ्या दिवशी झाला हा विषय झाला.
तक्रार मी तिच्याकडे गेलतोय घरी. त्या दिवशी संध्याकाळी मी घरी गेलो त्यांच्या.
आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहे म्हणून पण सांगितलं होतं त्यांना.
मी तिला सांगितलं होतं.
आणि रविवारी घरी येऊन शिवीगाळ करणार म्हणून सांगितलं होतं.
त्यावेळेस त्या शांत झाल्या
तर शनिवारी माझ्या मुलांनी तवर ही केला उद्योग, आत्महत्या केली. त्याला प्रवृत्त केलं आत्महत्या करण्यास.
तुमचं म्हणणं काय आता? तुम्ही तक्रार पोलीस स्टेशन
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे
आम्हाला न्याय पाहिजे आमची पोलीस केस घ्याय ना तिथं.
एक मिनिट हा,
आम्ही
न्याय पाहिजे आम्हाला न्याय पाहिजे गुन्हा दाखल केला पाहिजे.
तुमचं म्हणणं काय आता?
नाहीतर आम्ही आत्महत्या करणार
कोणावर कोणाला?
हा आम्ही इथंच पेट्रोल होतो ना आम्ही इथंच पेटवून घेणार.
सरपंच दस परवीन डोंगरे त्याची आई सुनंदा.
आम्ही आत्महत्या करणार.
आमच्या न्याय जर नाही मिळाला तर
पोलीस वरिष्ठांशी तुमचं बोलणं झालं का
झालं बोलून गुन्हा दाखल करत नाहीत.
हो झालं एस पी साहेबांचं बोलणं झालं एस पी साहेब म्हणले मंगळवारी तुमची केस घेतलेली.
केस घेतो, आता घेत नाहीयेत.
साहेब सुद्धा म्हणलं की तुम्ही प्रयत्न घरी, तुमची मंगळवारी केस घेतो आम्ही. आणि आता केस घे- म्हणजे म्हणते ती नाही.
तुमचं नाव काय?
कविता सोमनाथ वडापुरे.
ते मयत झालेले तुमचे कोण आहे?
माझे धीर आहेत.
धीर आहे. मग तुमचं आता काय मत आहे?
आम्हाला न्याय पाहिजे गुन्हा दाखल करून घ्या आमचा.
न्याय पाहिजे.
तुम्हाला परा- पुरावे भरपूर सापडतील. त्यांच्या मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग भरपूर ज- असतील, तुम्ही काढा त्यातनं.
सदा
तुम्हाला काय वाटतं, कोणाचा द- दबाव आहे त्यांच्यावर?
दबाव त्यांच्यावर पुढारी.
कुठले पुढारी?
हे बरणे मामा, बरणे मामाचा दबाव आहे त्यांच्यावर, पोलिसांवर. त्यांनी फोन केला असेल. त्यांचा कार्यकर्ता आहे ना दशरथ डोंगरे, दशरथ डोंगरे त्याचा कार्यकर्ता आहे.
तुमची पुढची भूमिका काय?
काय आम्ही आ- इथनं हलणार नाही पोलीस स्टेशनवरून आम्ही बायका पोरासहित आलोय.
संध्याकाळपर्यंत गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही आत्महत्या करणार एवढा नक्की आहे.
आम्ही सहा वाजूस तर आम्ही टायमिंग देतो सहा वाजूस तर गुन्हा दाखल नाही झाला तरी तर आम्ही आत्महत्या करणार एवढं चेक करून आलोय आम्ही
तर आत्महत्या करणार.
Indapur चे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्याबरोबर तुमचं बोलणं झालं.
झालतं बोलणं.
बोलणं झालं त्यांनी आम्हाला तो- परवा सी एस पी साहेबांनी सांगितलं होतं की तुमचे जे तुमचं जर द- घरचा ते- तिसरा झाल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला तुमचे कोणा संशयित नाव आहेत त्या संशयितांची नावं द्या त्यांच्यानुसार गुन्हा दाखल होईल म्हणून. मग इथं आल्यानंतर आता कोणीही त्यांचं नाव घेण्यास तयार नाहीये. एकही शब्द कोण कोणाला इथं बोलून देत नाही पोलीस स्टेशनला. हा सगळा ह्यांच्या पोलिसावरती राजकीय दबाव आहे.
मावशी, काय झालं काय झालं
न्याय पाहिजे तिला.
माझ्या बाळाला माझा न्याय मिळाला पाहिजे. यांच्यामुळे माझं बाळ गेलंय.
कुणामुळे?
सुनंदा डोंगरे नजरा डोंगरे बाया डोंगरे त्यांनी माझ्या पोराला दबाव
दशम डोंगरे
त्याची बहीण
आणलाय त्यांनी पोटात झाकून
सुनीता बोल.
सुनीता भोंग.
ठेवलं.
सुनीता भुवन.
त्यांच्यामुळे माझं आज दुनिया सोडून गेलं या.